कुणाल कामराविरोधात डोंबिवलीतील शिवसेनेचे आंदोलन, रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार. कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गाण्यातून व्यंगात्मक टीका केल्याने शिवसैनिक प्रचंड संतापले आहेत. डोंबिवलीतील सोमवारी 23 तारखेला इंदिरा चौकात शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी निषेध आंदोलन केले. कुणाल कामरा याने माफी मागावी, नाहीतर त्याच्या चेहऱ्याला काळे फासू, असे शिवसैनिक म्हणाले. कुणाल कामराविरोधात गुन्हा दाखल करणार आहोत, असे यावेळी तालुका प्रमुख महेश पाटील म्हणाले. आंदोलनात कामराच्या फोटोला काळे फासत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक विश्वनाथ राणे, रणजित जोशी, संजय पावणे, कविता गावण, शीतल लोके, दिनेश शिवलकर, तेजस पाटील, दत्ता वझे, सुदाम जाधव यांसह अनेक शिवसैनिकही होते.
म्हणणं तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की कुणाल कामराने आमचे माननीय नेते एकनाथरावजी शिंदे यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले, जी कविता काढली, अतिशय हेतुपुरस्सर त्यांनी ही टीका केलेली आहे. आता सध्या आपल्या देशामध्ये एक ट्रेंड चालू आहे, जो हिंदूंच्या बाजूने बोलेल त्याला कुठल्याही ना प्रकारे टार्गेट करायचा. त्यांच्याकडे आता दुसरा शिंदे साहेबांच्या विरुद्ध काही उरलेला नाही. विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यामध्ये जे न भूतो न भविष्याचा जनतेने मॅन्डेट दिलेला आहे, एवढा मॅन्डेट आतापर्यंत कुठल्याही पक्षाला मिळाला नव्हता. म्हणून यांच्या पायाखालची आता जमीन सरकली आहे आणि आता ते एका जोकराला उभं करून विदूषकाच्या मार्फत असे कृत्य करत आहेत. हे बोलणं ह्या कुणाल कामराचं नाही, कारण त्याचं बोलणं हे अतिशय खालच्या दर्जाचं असतं, हे सर्वांना माहित आहे. तो जे एक जोकर आहे आणि त्याच्या तोंडून फक्त हे बोलवण्याचं काम विरोधी पक्षाने केलेलं आहे. म्हणून आम्ही कुणाल कामरावरती गुन्हा दाखल करत आहोत. कुणाल कामराने जर जाहीर माफी मागितली नाही साहेबांची, तर त्याला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. त्यांनी महाराष्ट्रात येण्याचं धाडसही करू नये.
छत्रपती शिवाजी महाराज के.
आणि तो असाही म्हटलेला की माफी मागणार नाही.
माफी नाही मागणार तो त्याला मग चपलांचा हार तर आम्ही देणारच आहोत. आणि त्यांनी लवकरात लवकर अशी माफी आपल्या माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची जाहीर माफी मागावी, नाहीतर आम्ही त्याला चांगलाच धडा शिकवणार आहोत, चपलेने मारणार आहोत आणि त्याच्या तोंडावर काळं एकदा फासायचं तर आम्ही करणारच आहोत ते काम. आणि आता आणि रिअल मध्ये तो भेटला ना तर ह्याच्यापेक्षा बदतर त्याची अवस्था होणार आहे.